तर कबुतरांना अन्नपाणी देण्याची बंदी कायम असल्याची माहिती सध्या समोर येते. कोर्टामध्ये सुनावणी सुरू आहे आणि याच दरम्यान कबुतरांना अन्नपाणी देण्याची बंदी कायम आहे असं कोर्टानं म्हटल्याची माहिती आता कळतीये. कबुतरांना अन्न पाणी देऊ नये असं आता कोर्टानं म्हटलेलं आहे. ती बंदी कायम असल्याची माहिती सध्या समोर येते. सध्या सुनावणी सुरू आहे आणि या सुनावणीकडे दादरकरांचं, संपूर्ण मुंबईकरांचं सध्या लक्ष लागलेलं आहे. कारण या ठिकाणी कबुतरांना दाणे घातल्यामुळे मोठ्या प्रमाणावर कबूतर येत आहेत आणि त्यांच्या विष्ठेमुळे आरोग्याला धोका निर्माण होतो असं अनेकांचं म्हणणं आहे. आणि याच सगळ्या संदर्भात सध्या याचिकेवर सुनावणी सुरू आहे. दरम्यान कबुतरांना अन्न पाणी देण्याची बंदी कायम असल्याचं कोर्टानं म्हटलं अशी महत्वाची अपडेट आता समोर येते. त्यामुळे पुढे नेमकं सुनावणीमध्ये काय येतं, काही निर्णय कोर्टाकडून दिला जातो का, ठोस निर्णय घेतला जातो का, हे पाहणं महत्वाचं आहे. खरं तर Kabutar Khana हटू नये यासाठी जैन समाज रस्त्यावर उतरल्याचं आपण सगळ्यांनी पाहिलं होतं. मात्र कबुतरांच्या विष्ठेमुळे नागरिकांच्या आरोग्याला धोका आहे असं म्हणत कबूतरखाने हटवावेत अशी मागणी केली जात होती. दरम्यान आता कबुतरांना अन्न पाणी देण्याची बंदी कायम असल्याचं कोर्टानं म्हटलं अशी महत्वाची एक अपडेट समोर येते. त्यामुळे ही सुनावणी आता कशा पद्धतीने पार पडते आणि काही ठोस निर्णय हायकोर्टाकडून आता घेतला जातो का, हे कबूतरखाने हटवले जाणार का, हे सगळंच पाहणं अतिशय महत्वाचं आहे. जैन धर्मगुरू मंत्री मंगल प्रभात लोढा आणि जैन समाज खरं तर कबूतरखाने हटू नयेत यासाठी ते रस्त्यावर उतरले होते. ताडपत्री सुद्धा हटवण्यात आली होती. एक प्रकारचं वेगळं वळण या सगळ्या आंदोलनाला लागलं होतं. मात्र आता हायकोर्टात सुनावणी सुरू आहे आणि एक तज्ज्ञांची कमिटी तयार करा असं हायकोर्टानं म्हटल्याची माहिती सुद्धा आता समोर येते. कबुतरांना अन्नपाणी देण्याची बंदी कायम आहे. सोबतच आता हायकोर्टात पुढची सुनावणी बुधवारी होणार अशी माहिती मिळते. पुढच्या आठवड्यात बुधवारी या सगळ्या संदर्भात आता सुनावणी होणार अशी माहिती समोर येते. कबुतरांना अन्नपाणी देण्याची बंदी कायम आहे आणि एक तज्ज्ञांची कमिटी तयार करा असं हायकोर्टानं म्हटलंय. तज्ज्ञांची समिती स्थगित समिती नेमा आणि त्या तज्ज्ञांच्या समितीकडून नेमके काय अहवाल समोर येतात त्या दृष्टीने पुढचा निर्णय घेतला जाईल असं कोर्टाचं म्हणणं आहे. पुढच्या बुधवारी आता यावरची सुनावणी होणार आहे. आजची सुनावणी संपल्याचं सध्या आपल्याला पाहायला मिळतोय. आता पुढच्या बुधवारी नेमकी कशा पद्धतीने सुनावणी होते हे पाहणं महत्वाचं आहे. मात्र सध्या कबुतरांना अन्न पाणी देण्यावर बंदी कायम असल्याचं पाहायला मिळतंय. सोबतच एक समिती नेमा असं सुद्धा हायकोर्टानं म्हटलेलं आहे. आपण पुन्हा एकदा जाऊयात आमच्या प्रतिनिधी सीमा आढे यांच्याकडे. सीमा, आता कोर्टानं नेमकं काय काय म्हटलंय?
नक्कीच कल्याणी, महत्वाची सुनावणी सध्या न्यायालयामध्ये सुरू आहे आणि न्यायालयाने खरं तर आतापर्यंत कबूतरखान्यावरती कारवाई करण्यात
न्यायालयाने खरं तर आतापर्यंत कबूतरखान्यावरती कारवाई करण्यासंदर्भात जे निर्देश दिले होते ते निर्देश का दिले गेले, कोणत्या पुराव्यासहित दिले गेले, या संदर्भात कोर्ट आपलं कोर्टाने आपलं मत जे आहे ते मांडलेलं आहे. कोर्टाचं म्हणणं आहे ही सार्वजनिक जागा आहे, डॉक्टरांनी दिलेले अहवाल वाचूनच आम्ही जे काही आतापर्यंत निर्देश दिले आहेत ते दिलेत. वैद्यकीय अहवालानुसारच आम्ही कबूतरखाने बंद करण्याचे आदेश दिले होते. हे काय आमचे स्वतःचं मत नाही, म्हणजे आपल्याला माहिती आहे की पालिकेला आदेश देण्यात आलेले होते की कोणीही पक्षीप्रेमी या ठिकाणी येऊन अ, खाद्यपदार्थ टाकणार नाही किंवा जर कोणी खाद्यपदार्थ टाकत असेल तर त्यांना दंड आकारण्यात यावा. तर हे जे काही आम्ही आदेश दिलेले होते ते पुराव्यासहित आणि डॉक्टरांनी दिलेल्या अहवालानुसारच आम्ही आदेश दिले होते. सोबतच नागरिकांना मोठ्या प्रमाणात याचा त्रास सहन करावा लागतो, लंग्सचे प्रॉब्लेम झालेले आहेत, आरोग्याचा विषय हा ऐरणीवरती आल्यामुळे अशा प्रकारे आदेश जे आहेत ते देण्यात आलेले होते. पक्षा पक्षांच्या विष्ठेमुळे मानवी आरोग्याचे कधी न भरणारं नुकसान होत आहे, त्यामुळे आम्ही वैद्यकीय अहवाल पाहूनच या संदर्भातले जे आदेश आहेत ते दिल्याचं कोर्टाचं म्हणणं आहे. त्यामुळे आता खरं तर कोर्टाने आतापर्यंत जी टिप्पणी केलेली आहे ती अतिशय महत्त्वाचं असल्याचं पाहायला मिळत आहे. म्हणजे कोर्टाने स्पष्ट मत व्यक्त केलेलं आहे. जरी एकीकडे एखाद्या समुदायाची जरी भावना असली तरी दुसरीकडे मानवी आरोग्य हे अतिशय महत्त्वाचं आहे आणि त्यामुळे अशा प्रकारे हे आदेश जे आहेत ते दिल्याचं त्यांचं म्हणणं आहे.
हम्म
म्हणजे स्वतःचं मत नाही, म्हणजे एखाद्याने मागणी केली म्हणून कुठेतरी आम्ही Kabutar Khana बंद करण्याचे आदेश दिले नाही, तर डॉक्टरांनी दिलेल्या अहवालानुसार मानवी आरोग्याचा प्रश्न आणि मुद्दा समोर ठेवून अशा प्रकारे आदेश दिल्याचं कोर्टाचं म्हणणं आहे.
हम्म हम्म हा
आता अजूनही युक्तिवाद सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. आता अंतिम कोर्टाकडनं नक्की काय सांगण्यात येत आहे पाहणं महत्त्वाचं असेल.
सीमा, या सगळ्या सुनावणी दरम्यान कोर्टानं असं सुद्धा म्हटलंय की एक समिती स्थापन करा, तर या समितीमध्ये नेमके कोण कोण असतील आणि ते किती दिवसात अहवाल सादर करतील? सीमा, माझा आवाज पोहोचतोय? तर काही तांत्रिक कारणामुळे आपला संपर्क तुटल्याचं सध्या पाहायला मिळतोय. मात्र महत्वाची बातमी सध्या आपण पाहतोय, मुंबई हायकोर्टामध्ये कबूतरखान्याच्या संदर्भात सध्या सुनावणी सुरू आहे. कोर्टामध्ये ॲनिमल वेलफेअर असोसिएशननं आपलं उत्तर दाखल केलेलं आहे. आपण पुन्हा एकदा जाऊयात आमच्या प्रतिनिधी सीमा आढे यांच्याकडे. सीमा, सध्या सुनावणी सुरू आहे आणि कोर्टानं असं म्हटले की एक समिती स्थापन करा, या समितीमध्ये नेमके कोण कोण असतील, त्यांचा अहवाल किती दिवसात सादर केला जाईल?
नक्कीच या संदर्भात म्हणजे गेल्या काही दिवसांपासून ज्या प्रकारे कबूतरखान्यावरून वाद जो आहे तो तापलेला आहे मुंबईमध्ये किंवा मग ज्या ज्या ठिकाणी कबूतरखाने आहेत, खरं तर आतापर्यंत जी टिप्पणी स्थानिकांकडनं केली जात होती, जैन समाजाकडनं केली जात होती की कोणतेही निर्देश किंवा पर्यायी व्यवस्था न करताच अशा प्रकारे कबूतरखाने बंद करण्याचे आदेश हे देण्यात आलेले होते. त्या संदर्भात आता म्हणजे संपूर्ण अभ्यास करण्यासाठी आणि संपूर्ण हे प्रकरण समजून घेण्यासाठी आणि पुढे कबूतरखान्या संदर्भात कारवाई करण्यासाठी समिती गठन करण्याचे आदेश आता कोर्टाने दिलेले आहेत. आणि आता ही
नक्की सीमा, तुम्हाला थोडंसं थांबवते. आपले दुसरे प्रतिनिधी गोविंद तुपे सध्या आपल्यासोबत आहेत, ते कोर्टाच्या आवारात आहेत. गोविंद, सध्या सुनावणी कशा पद्धतीने सुरू आहे, युक्तिवाद कसा झाला?
एकूणच या सर्व प्रकरणामधला जो युक्तिवाद आहे तो आता जी सुनावणी आहे ती पार पडलेली आहे. पुढची जी सुनावणी आहे ते साधारणतः बुधवारी होणार आहे आणि याबाबत कोर्टाने जो जुना जो कायम ठेवलेली आहे. कबूतरखान्यावरची जी बंदी आहे तीही कायम ठेवण्यात आलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या संदर्भात एक कमिटी नेमून त्या कमिटीचा अहवाल आल्यानंतर पुढच्या गोष्टींवर चर्चा केली जाईल अशा पद्धतीची भूमिका कोर्टाने घेतलेली आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पुढच्या सुनावणीच्या वेळेला एजींना या ठिकाणी पाचारण करण्याचे निर्देश न्यायालयानं आजच्या सुनावणी दरम्यान दिलेले आहेत. एकूणच काही तर किमान एक वेळ देण्यात यावा अशा पद्धतीची सरकारकडून करण्यात आली होती, परंतु लोकांच्या आरोग्याचा प्रश्न लक्षात घेता अशा पद्धतीची मागणी मान्य करता येणार नाही अशाही पद्धतीची भूमिका जी आहे ती न्यायालयाने घेतली आणि त्यामुळे जुना जो निर्णय आहे तो कायम करत या ठिकाणी स्टेटस को आजच्या सुनावणी दरम्यान न्यायालयानं दिलेला आहे.
हम्म हम्म हम्म
त्यामुळं कबूतरखान्यावरती जी बंदी आहे ती कायम आहे.
नक्की गोविंद, खरं तर एक विशिष्ट समाज म्हणजे जैन समाज या सगळ्यावर नाराज आहे, त्या समाजासाठी कोर्टानं काही आवाहन केलंय का?
व्यक्तिगत किंवा कुठल्याही समाजावर या ठिकाणी आव्हान केलं नसेल तरी न्यायालयाने या ठिकाणी या सुनावणीच्या दरम्यान भाष्य करताना असं म्हटलं आहे की प्रत्येक व्यक्तीचं, प्रत्येक नागरिकाचं आरोग्याची खबरदारी घेणं हे आमचं आणि राज्य सरकारचंही कर्तव्य आहे आणि अशा पद्धतीच्या आणि त्या अनुषंगाने ज्या गोष्टी महत्वाच्या आहेत त्या उपाययोजना ज्या करणं गरजेचं आहे त्या केल्या पाहिजेत अशाही प्रकारच्या ज्या सूचना आहेत त्या न्यायालयाने या सुनावणीच्या दरम्यान दिल्या.
हम्म हम्म
आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे या ठिकाणी कबुतरांच्या विष्ठेमुळे आणि कबुतरांच्या या संपूर्ण वावर असलेल्या परिसरामध्ये लोकांना होणारे जे आजार आहेत त्याची जी आकडेवारी आहे ती न्यायालयाने या ठिकाणी सुपूर्द करण्याचे विनंती केली होती.
हम्म
आणि त्या अनुषंगाने महापालिका असेल किंवा के एम हॉस्पिटलमधील जे तज्ज्ञ डॉक्टरांचे जे अहवाल आहेत ते या ठिकाणी सादर करण्यात आले. त्याचबरोबर पुरातन विभाग जे आहेत त्यांनी आपला या ठिकाणी अहवाल सादर केलेला आहे आणि त्याचबरोबर ॲनिमल वेलफेअर बोर्ड जे आहेत त्यांनी या ठिकाणी आपली बाजू मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे.
हम्म
परंतु आजच्या या सुनावणीच्या दरम्यान जैन समाज असेल, जैन समाज ज्या पद्धतीने आक्रमक झालेला असला तरी न्यायालयानं मात्र आपली भूमिका जी आहे ती ठाम ठेवलेली आहे.
हम्म
मुंबईतल्या कबूतरखान्यावरची बंदी जी आहे ती कायम आहे. त्यामुळे यापुढे कबूतर खान कबुतरांना जे या ठिकाणी अन्नधान्य किंवा चारा टाकतील किंवा त्या संबंधातल्या जे ऍक्टिव्हिटीज करतील त्यांना या ठिकाणी कुठेतरी याचा फटका बसणार आहे हे नक्की आहे.
गोविंद, एक समिती स्थापन करा असं सुद्धा कोर्टानं म्हटलंय. समितीमध्ये कोण कोण असतील त्याबद्दलची काही माहिती मिळते का?
कोर्टानं असं म्हटलेलं आहे की याबाबतची जी कमिटी आहे ती स्थापन करा आणि त्या कमिटीमध्ये एक्सपर्ट घ्या, म्हणजे ॲनिमल वेलफेअर बोर्ड जे आहे त्याच्यातले एक्सपर्ट असतील किंवा बॉम्बे नॅचरल सोसायटी म्हणजे बी एन एच एस मधले जे एक्सपर्ट आहेत ते एक्सपर्टच घ्या किंवा पशु पक्ष्यांच्या संदर्भातले जे अभ्यास केलेले जे वेगवेगळे लोक आहेत त्या लोकांना घेऊन त्याचबरोबर यांना कुठे पर्याय या ठिकाणी विस्थापित करता येईल का, कबुतरांसाठी वेगळी पर्यायी काही व्यवस्था करता येईल का, या संदर्भात ही चर्चा करा अशाही पद्धतीचे निर्देश दिलेले आहेत.
हम्म हम्म
आणि एकूणच आजच्या या सगळ्या प्रकरणानंतर पुढची जी सुनावणी आहे ती बुधवारी होणार आहे. तत्पूर्वी ही कमिटी या ठिकाणी फॉर्म करून राज्य सरकारने त्याबाबतचा अहवाल द्यावा आणि या कमिटीमध्ये वेगवेगळ्या तज्ज्ञांची नेमणूक करावी अशाही पद्धतीचे जे निर्देश आहेत ते न्यायालयाने या सुनावणीच्या दरम्यान दिलेले आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आजच्या सुनावणीच्या दरम्यान ज्या वेगवेगळ्या या ठिकाणी पार्टीजकडून आर्ग्युमेंट करण्यात आल्या, परंतु कुठल्याही आर्ग्युमेंटला दाद न देता न्यायालयानं आपली जी जुनीच भूमिका आहे, जुनीच जी ऑर्डर आहे ती कायम ठेवलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याचिकाकर्त्यांनी खास करून जैन समाजाकडून जे भूमिका मांडणारे जे लोक होते त्यांनी या ठिकाणी किमान सकाळच्या वेळचा एक तास तरी या ठिकाणी या पशुपक्ष्यांना म्हणजे कबुतरांना चारा टाकण्यासाठी वेळ देण्यात यावा, परंतु तोही वेळ या ठिकाणी न्यायालयानं नाकारलेला आहे.
हम्म. हम्म.
याबाबत जी कमिटी नेमण्यात येईल ती कमिटी कशा पद्धतीचा अहवाल देते, कमिटी काय भूमिका मांडते आणि पुढच्या येणाऱ्या बुधवारच्या सुनावणीमध्ये ॲडव्होकेट जनरल यांना पाचारण करण्याचे जे निर्देश दिलेले आहेत, ॲडव्होकेट जनरल काय भूमिका मांडतायत हे पाहावं लागेल. कारण का आजच्या ज्या सुनावणीच्या दरम्यान राज्य सरकार आणि न्यायालय या भूमिकामध्ये काही थोड्याफार प्रमाणात विसंगती जी दिसत होती, पण त्याच्यावर टिप्पणी करताना न्यायालयानं असं म्हटलं होतं की
हम्म. नक्कीच गोविंद, तुम्हाला थोडंसं थांबवते. मनसेचे नेते अविनाश अभ्यंकर सध्या आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. अभ्यंकरजी, कोर्टानं आता आपली जुनीच भूमिका कायम ठेवलेली आहे आणि कबुतरांना अन्न पाणी देऊ नका त्यावरची बंदी कायम असल्याचं कोर्टानं म्हटलं.
नाही, मला वाटतं कोर्टाचं वर्डिक्ट मी आता तुमच्याच माध्यमातून ऐकतोय आणि त्यांनी त्याच्यामध्ये अनेक प्रश्न उपस्थित केलेले आहेत की आरोग्याचा, नागरिकांच्या आरोग्याचा विचार केला होता किंवा जी बंदी दिलेली आहे एक समिती तयार करा आणि याला कुठलाही वेगळा रंग न देता तुम्ही वरच्या कोर्टात जाऊ शकता.
हम्म. हम्म. हम्म, हम्म. हम्म.
त्यामुळे त्यांनी अतिशय सुस्पष्ट असा निकाल दिलेला आहे आणि त्याची मला वाटतं मुंबईचे जे नागरिक आहेत ते त्याच्यावरती चांगल्या प्रकारे काम करतील.
हम्म. अभ्यंकरजी, हा राज्य सरकारला दणका म्हणता येईल का? कारण राज्य सरकारमधले एक मंत्री मंगलप्रभात लोढा त्यांनी हे कबूतरखाने बंद करू नयेत अशी भूमिका घेतली होती.
ते बघा, आता शेवटी याचं उत्तर मंगलप्रभात लोढाच देऊ शकतील स्वतः, कारण कालचं जे काय झालं होतं त्यामुळे आता संपूर्ण मुंबईमध्ये शांतता कशी कशी प्रस्थापित राहील हाच आता फक्त एक विषय आहे. कारण त्यांना आता वरच्या कोर्टात जायची मुभा त्यांनी दिलेली आहे आणि तेव्हाच मला वाटतं highcourt आने सांगितलेलं आहे की कुठल्याही प्रकारे कुठलाही म्हणजे ज्याला आपण म्हणतो कुठल्याही प्रकारे त्याच्यामध्ये चुकीच्या गोष्टी होता कामा नयेत.
हम्म. हम्म.
सदस्य समिती तुम्ही विचार करा, म्हणजे तुम्ही तुम्ही ऑलरेडी दाखवताय, मी भाष्य करणं योग्य ठरणार नाही. ऑलरेडी
अभ्यंकर हा अभ्यंकरजी, खरं तर जैन समाज या सगळ्यावर नाराज आहे. जैन समाजाने आंदोलन केलं होतं, अतिशय आक्रमकपणे आंदोलन केलं होतं, त्यामुळे या निर्णयानंतर त्या समाजाची नाराजी आणखी वाढेल असं वाटतंय.
नाही, आता ते आपल्याला काळाच्या ओघात कळेल ना काय होतं ते. बरोबर आहे.
हम्म.
शेवटी हा निर्णय कोर्टाने दिलेला आहे आणि कोर्टाच्या निर्णयाचा आदर करण्याची आपली सगळ्यांची जबाबदारी आहे आणि त्यात त्यांनी त्यांना विन- सांगितलेलं आहे की तुम्ही वरच्या कोर्टामध्ये जाऊ शकता म्हणून.
नक्कीच अभ्यंकरजी, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर प्रतिक्रियेसाठी. तर महत्वाची बातमी आपण पाहतोय, मुंबई हायकोर्टात कबूतरखान्यांच्या संदर्भातली सुनावणी झालेली आहे आणि आता पुढची सुनावणी तेरा ऑगस्टला होणार आहे. तर कबुतरांना अन्न पाणी देण्याची बंदी आता कोर्टानं कायम ठेवली आहे. एक सदस्यीय समिती तयार करा असे आदेश हायकोर्टाने दिलेले आहेत. त्यामुळे समिती कधी स्थापन होईल हे पाहणं महत्वाचं.
जानवर है वो क्या करेंगे, बेजुबान है, उनको ऐसा नहीं करना चाहिए।
अभी कोर्ट ने जो आदेश, कोर्टाने आदेश दिलेत की बंदी ही कायम असणार आहे.
नो नो नहीं करना चाहिए, बंद नहीं करना चाहिए। क्या है वो तो बेजुबान, उनको क्यों कर रहे हैं बेचारे, पत्थर खा रहे वो गटर के ऊपर पत्थर खा रहे, कितने बच्चे कितने सारे मर गए, कितना सौ से ज्यादा उस दिन कबूतर मरा।
क्या फिर आप फिर से कोर्टाने कोर्ट ने जो आदेश दिए फिर से उसके
नहीं नहीं ऐसा नहीं करना चाहिए, ये गलत है, गलत है। वो तो बेजुबान है, कितने साल से रह रहे, उन लोग को करना चाहिए। तो दुनिया में कितने हादसे हो रहे, कितना बलात्कार, उन लोग को सजा देना चाहिए। इन लोगों इन लोग को क्यों बोल रहे?
तुम्ही परत आंदोलन करणार आहात? कोर्टाने बंदी कायम ठेवलेली आहे, आंदोलन पुन्हा करणार आहात?
नो नो नहीं बंद करना चाहिए, नहीं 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 होना चाहिए बंद।
कोर्ट कोर्टाने सांगितलं की आरोग्याचा विषय हा महत्वाचा आहे.
हिंदी बोलो, मैं पंजाब से पंजाबी हूँ ना, तो मेरे को हिंदी आती।
कोर्ट कोर्ट ने कहा कि जो मेडिकल हेल्थ की जो प्रॉब्लम है वो इम्पोर्टेंट है और
नहीं नहीं कुछ नहीं, कुछ नहीं है, ये कुदरती है, इसको इसमें कोई बीमारी नहीं है, कोई कुछ नहीं है, कुछ भी नहीं है इसमें।
डॉक्टर ने जो कागज दिए थे उसके हिसाब से उन्होंने कहीं ना कहीं ये पूरा निर्णय दिया है.
दारू बंद करो, दुनिया में कितना ये ड्रग्स बिक रहा है, ये बंद करने का, गांजा ड्रग्स कितना बिक रहा है, ये करने का ना बंद, ये नहीं करना चाहिए। कबूतर
फिर से आप आंदोलन करा, करोगे फिर इसके खिलाफ?
करने वो चाहिए ना, जो सब साथ में है तो करेंगे ना, ऐसा नहीं करना चाहिए। सरकार को बोलो ये बेजुबान जानवर है, इनको ऐसा नहीं करना चाहिए।
अभी आप आगे आ, क्या करने वाले, क्योंकि कल जिस तरह से बड़ा आंदोलन हुआ
कल नहीं मैं आई थी, कल मेरा वीडियो पे देखा मैंने, इसलिए मैं भाग कर आई, दादर से आई मैं, परेल से आई मैं, इसलिए मैं परेल से आई।
कोर्ट का
तो मैंने वीडियो, कोर्ट क्या बोल रही है, क्या कुछ नहीं वो करना चाहिए। हिंदुस्तान में अपने कितना बम्बई में ड्रग्स बिक रहा है, कितना हो रहा है, कितना गलत चल रहा है, उसको बोलो ये बेचारे जानवर है जो इसके साथ।
तर आपल्यासोबत आता मनीषा कायंदे जोडले गेलेले आहेत, आपण त्यांची प्रतिक्रिया घेऊयात. कायंदेजी, हायकोर्टाने एक महत्वाचा निर्णय दिलाय की त्यांनी म्हटलंय कबुतरांना अन्न पाणी देण्याची जी बंदी होती ती कायमच असणार आहे.
नाही, या कोर्टाचा हा निर्णयाचं मी स्वागत करते, कारण हा एक पब्लिक न्यूसेन्स झाला होता.
हम्म हम्म
हा आरोग्याचा प्रश्न आहे, हा इथे कुठेही जाती धर्म द्वेष हा विषय नाही आहे.
हम्म
याच्यामध्ये हा मेडिकली पाहिला गेला पाहिजे. अनेक लोकांचे जीव या रोगामुळे गेलेत आणि त्यामुळे कोर्टांनी याची दखल घेतली आहे आणि हा निर्णय दिलेला आहे.
हम्म
आता लोकांनी सामंजस्य दाखवावं, लोकांनी लोकांची जबाबदारी आहे की हा न्यूसेन्स वाढू नये, कारण थोडे थोडके दाणे टाकणं वेगळं आणि किलो आणि किलो जर का कोणी रस्त्यावर ओतत असेल आणि हा पब्लिक न्यूसेन्स झालेला आहे अनेक ठिकाणी, त्याच्यामुळे लोकांच्या मारामाऱ्या आणि भांडणं देखील व्हायला लागली आहेत.
हम्म हम्म
हे सगळं कोर्टाने लक्षात घेतलेलं आहे. त्यावर एक समिती स्थापन करून त्या समितीला अहवाल द्यायला सांगितलंय. परंतु तोपर्यंत महानगरपालिका आणि महाराष्ट्र शासन आणि नागरिक या सगळ्यांची जबाबदारी आहे की कोर्टाच्या आदेशाचं पालन झालं पाहिजे.
कायंदीजी, जैन समाज एक प्रकारे आक्रमक झालाय. तुमच्याच ह्याच्यातले मंत्री मंगलप्रभात लोढा सुद्धा म्हणतायत की हटवलं नाही पाहिजे Kabutar Khana. या सगळ्यावर मग पुढे काय होईल?
बघा, पर्यायी तुम्ही काहीतरी प्रत्येक ह्याच्यातनं रस्ता काढला पाहिजे.
हम्म
पूर्वी हिंदू धर्मातली लोक नागाला दूध पाजायचे, बंद झालं ना, तेव्हा पण कोर्टाचे आदेश होते, बंद झालं ना ते सगळं.
हम्म
आता प्रतिकात्मक नाग करतात, त्याची पूजा करतात, परंतु हा प्रश्न जो आहे तो पूर्णपणे मेडिकली बघायला पाहिजे.
हम्म हम्म हम्म
कोणाची हौस आणि परंपरा याचं इकडे काहीही स्थान नाही या गोष्टीला.
नक्कीच कायंदेजी, धन्यवाद या सविस्तर प्रतिक्रियेसाठी. तर मुंबई highcourt आत कबूतरखान्यांच्या संदर्भात सुनावणी पार पडली आणि अन्नपाणी देण्याची बंदी कायम आहे. आता तेरा ऑगस्टला पुढची सुनावणी होणार आहे आणि याबद्दल एक समिती स्थापन करा असे आदेश सुद्धा कोर्टानं दिले. त्यामुळे पुढे आता नेमकं काय होतं हे पाहणं महत्वाचं आहे.